आंबेगाव तालुक्यातील दत्तात्रय नगर येथील भीमाशंकर कारखान्याच्या गेटसमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू केलं असून तिसऱ्या दिवशीही उपोषण सुरूच आहे. याप्रसंगी तालुका अध्यक्ष प्रभाकर बांगर म्हणालेत की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यानं एक रकमी एफ आर पी जाहीर केली असली तरी गेल्या वर्षाचा अंतिम हप्ता शेतकऱ्यांना दिलेला नाहीये. चालू वर्षीच्या गाळप हंगामासाठी अंतिम हप्ता काय देणार हे जाहीर केलेलंच नाहीये. तसेच अंतिम हप्ता देत असताना भाग विकास निधी आणि शिक्षण निधीच्या नावाखाली प्रतिटन पन्नास रुपये कपात केली जाते, यापुढेही ती केली जाऊ नये. अंतिम हप्ता देत असताना भाग विकास निधी आणि शिक्षण निधीच्या नावाखाली कुठलीही रक्कम कपात करणार नाही असं कारखान्यानं जाहीर करावं. जोपर्यंत गतवर्षीचा अंतिम हप्ता मिळत नाही आणि चालू वर्षाचा अंतिम हप्ता काय देणार हे जाहीर करत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर बांगर यांनी दिलाय.
तालुका अध्यक्ष प्रभाकर बांगर या ठिकाणी बोलतोय. मागील महिना दीड महिन्यापासून सुरुवातीला भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला आम्ही विनंती केली की सन दोन हजार वीस एकवीसचा गेल्या वर्षीचा दरवर्षीप्रमाणे अंतिम हप्ता हा शेतकऱ्यांना, ऊस उत्पादकांना त्या ठिकाणी मिळावा, ही विनंती वजा मागणी आम्ही त्या ठिकाणी केली. त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला आपण त्या ठिकाणी निवेदन दिलं की गेल्या वर्षीचा अंतिम हप्ता आम्हाला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि या वर्षीची एक रकमी एफ आर पी ही शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे आणि या वर्षीचा अंतिम हप्ता तुम्ही काय देणार आहात ते सुद्धा तुम्ही जाहीर केलं पाहिजे. परंतु भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने या ठिकाणी एक रकमी एफ आर पी जाहीर करण्याचं काम फक्त त्या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या वर्षीचा अंतिम हप्ता अद्यापर्यंत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलेला नाही. त्या ठिकाणी अंतिम हप्ता न दिल्यामुळं आणि एफ आर पी एक रकमी द्यावी या मागणीसाठी आणि या वर्षीचे अंतिम हप्ता काय देणार आहे या मागणीसाठी शेवटी नाईलाजानं आम्हाला या ठिकाणी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यासमोर बेमुदत धरणे आंदोलन आणि उपोषण त्या ठिकाणी सुरू करायला लागलेलं आहे. उपोषणाचा माझा आज तिसरा दिवस आहे. शेतकरी आणि आमचे संघटनेचे कार्यकर्ते सुद्धा सलग तीन दिवस या ठिकाणी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या दारामध्ये आम्ही बसलेलो आहोत. या ठिकाणी संचालक मंडळाने आमच्याशी चर्चा केली, परंतु त्यांनी एक रकमी एफ आर पी आमची मागणी त्या ठिकाणी एक रकमी एफ आर पीची मान्य केली असली तरी अंतिम हप्त्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी ते त्यांनी असमर्थता त्या ठिकाणी दर्शवलेली आहे आणि या वर्षीचा अंतिम हप्ता काय देणार आहे ते सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी द्यायचं कबूल केलेलं नाही. त्यामुळं आम्ही आमचं आंदोलन आणि उपोषण या ठिकाणी सुरूच ठेवलेलं आहे. या ठिकाणी मला भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला सांगायचं आहे की तुम्ही अहवाल जरी आम्हाला दिला असला की अहवाल कसा काढतात, ताळेबंद कसा जुळवतात हे आम्हाला चांगलं माहिती आहे. आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे, ज्या सी एकडनं तुम्ही हा अहवाल तयार केलेला आहे त्या सी एचा शिक सही शिक्का त्या अहवालावरती द्या आणि तो अहवाल आम्हाला द्या. आणि दुसरं, गेल्या वर्षीचं जे बॅलन्स शीट आहे त्याची मागणी आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे. कारखान्याचे एम डींशी आमचं तसं बोलणं झालेलं आहे. सुरुवातीला एम डी म्हणाले आम्ही बॅलन्स शीट देतो, परंतु आज मला काही कारण कळालं नाही की का का ते बॅलन्स शीट द्यायला असमर्थता दाखवतात. ते म्हणतायत की आम्हाला बॅलन्स शीट देता येत नाही. आम्हाला पण त्या ठिकाणी क्रॉस चेक करायचं आहे, आम्हाला तुमचं क्रॉस सर्टिफिकेट आणि बॅलन्स शीट आम्हाला पाहिजे, पण त्यांनी त्या ठिकाणी द्यायला असमर्थता त्या ठिकाणी दर्शवलेलं आहे. तुम्ही जर खरोखर तुमचा अहवाल जर क्लिअर असेल तर तुम्हाला आम्हाला बॅलन्स शीट द्यायला काय अडचण आहे? मग इथंच खरी मेक आहे की तुम्ही आम्हाला बॅलन्स शीट देत नाही, याचा अर्थ तुम्ही जो ताळेबंद जुळवलेला आहे तो चुकीचा आहे, त्याला आमचा आक्षेप आहे. आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याकडेच आम्ही नफ्याची रक्कम अंतिम हप्त्याच्या स्वरूपात का मागतोय, तर हा सहकारी साखर कारखाना आहे. हा साखर कारखाना हा ऊस उत्पादक सभासदांचा आहे, त्यामुळं या ठिकाणी होणारा नफा हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. माननीय वळसे पाटील साहेबांचाच मार्गदर्शनाखाली चाललेला पराग शुगर हा खाजगी सहकारी साखर कारखाना आहे. त्या ठिकाणी आम्ही अंतिम हप्त्याची किंवा नफ्याची मागणी केलेली नाही, कारण एफ आर पी ही सगळ्यांना बंधनकारक आहे. खाजगी कारखाना असो, सहकारी साखर कारखाना असू दे, मग तुम्ही एफ आर पी दिली म्हणजे फार शेतकऱ्यांवर उपकार केलेले नाही. जर खाजगी कारखाना एफ आर पी देतोय आणि सहकारी साखर कारखाना एफ आर पी देतोय, परंतु नफ्याची रक्कम नक्की दडवली जाते, ती नफ्याची रक्कम आमच्या शेतकऱ्यांना दाखवली जात नाही आणि ती नफ्याची रक्कम आमच्या शेतकऱ्यांना जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हटणार नाही. वेळ प्रसंगी मरण पत्करू, परंतु माघार हट घेणार नाही. या नफ्याची रक्कम आमच्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. आम्ही त्यांच्याकडे बॅलन्स शीटची मागणी केलेली आहे, त्यांनी ती दिली पाहिजे आम्हाला बॅलन्स शीट. दुसरी गोष्ट, गेल्या वर्षीचा तीन लाख सत्तेचाळीस हजार टन साखरेचा कोटा त्या ठिकाणी शिल्लक आहे. आम्ही त्यांना काय सांगितलं, ठीक आहे हा कोटा तुम्ही दोन महिन्यांनी विका, दोन महिन्यांनी विकल्यानंतर तरी आम्हाला शंभर दीडशे रुपये अंतिम हप्त्याच्या स्वरूपात द्या. ती मागणी सुद्धा ते मान्य करत नाही.
त्याच्या बदल्यात दुसरी आमची मागणी आहे, ठीक आहे, गेल्या वर्षीचं बॅलन्स शीट जरी तुमचं फायनल झालं असेल असं तुम्ही म्हणताय तर या वर्षीचा विना कपात एक रुपया कपात न करता तीनशे रुपये अंतिम हप्ता तुम्ही देणार असल्याचं या ठिकाणी जाहीर करा. तरीसुद्धा आम्ही आमचं उपोषण आंदोलन मागं घेऊ, परंतु ते कुठल्याही गोष्टीला त्या ठिकाणी तयार होत नाहीत. आणि मग जर आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी मिळणार नसतील तर केवळ मोठेपणा म्हणून तुम्ही एक रकमी एफ आर पी दिली हे काय उपकार केलेला नाही. एक रकमी एफ आर पी देऊन जर तुम्ही शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करण्याचं काम करत असाल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि दरवर्षी अंतिम हप्ता देताना भाग विकास निधी आणि शिक्षण निधीच्या नावाखाली पन्नास रुपयाची जी कपात तुम्ही करतायत ती कुठल्या शेतकऱ्याला विश्वासात घेऊन केली हे मला सांगा. शेतकऱ्यांचं लेखी म्हणणं जर असेल तरच ती कपात करण्याचा अधिकार तुम्हाला आहे. कुठल्याही शेतकऱ्याचं लेखी म्हणणं न घेता जबरदस्तीनं केवळ संचालक मंडळ मनमानी पद्धतीनं पन्नास रुपये हप्ता त्या ठिकाणी कापते. पन्नास रुपये म्हणजे छोटी रक्कम नाही. गेल्या वर्षी साडेनऊ लाख टनाचं गाळप झाले, त्याचा हिशोब जर काढला तर मला सांगा जवळपास सव्वा चार कोटी रुपये, सॉरी पावणे पाच कोटी रुपये तुम्ही त्या ठिकाणी कापले कापताय. ही थोडी रक्कम नाही. आणि हे आमच्या शेतकऱ्याच्या हक्काचे आणि कष्टाचे पैसे आहेत, हे परस्पर कापण्याचा अधिकार तुम्हाला नाही. या सगळ्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हटणार नाही. आणि मी माझं आमरण उपोषण आज तिसराही दिवस चालू आहे, मी कंटिन्यू चालू ठेवलेला आहे. अद्यापर्यंत कुठलाही सरकारी डॉक्टर बिक्टर माझ्याकडे तपासणीसाठी आलेला नाही. इथं माणूस मेला तरी चालेल याची यांना गय नाही. माझी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे, अरे बाबांनो, मी या ठिकाणी बसलोय माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी बसलो नाही. तुमच्या घरामध्ये चार पैसे आले पाहिजे ही माझी तळमळ आहे, म्हणून मी उपाशी तापाशी या ठिकाणी तीन दिवस बसलेलो आहे. मला शेवटच्या क्षणापर्यंत फार मला काही झालं तरी चालेल, परंतु मी या ठिकाणाहून हलणार नाही. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे घामाचे पैसे मिळाल्याशिवाय मी या ठिकाणावर हलणार नाही आणि माझ्याबरोबर असणारे कार्यकर्ते शेतकरी सुद्धा या ठिकाणाहून हलणार नाही.
न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज चोवीस तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.